जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फातियाबाद. पाण्याचे पाण्याच्या कमतरतेमुळे होणारे परिणाम व उपाय. नंबर एक शेतीचे नुकसान.
पाण्याअभावी पिके नीट वाढत नाही, उपाय होत नाही, शेतीचे नुकसान होते.
नंबर दोन अन्न टंचाई.
शेतातील उत्पादन कमी झाल्याने फळ धान्य, फळ, भाजीपाला यांची टंचाई निर्माण होते.
नंबर तीन ज जनावरांवर परिणाम.
पाण्याअभावी जनावरे तहानलेली असतात व दूध उत्पादन दूध उत्पादन कमी होते.
नंबर चार आरोग्य समस्या.
पिण्याचे स्वच्छ पाणी पाण्याअभावी लोकांना आजार होते. उदाहरण अतिसार, टायफॉइड.
आणि चौथं पाचवं काय होतं ते पर्यावरणाचे असंतुलन.
नदी, तलाव कोरडे पडल्याने मासे, पक्षी व इतर प्राणी यांचे अस्तित्व धोक्यात येते. पाण्याच्या कमतरतेमुळे होणारे परिणाम आता आपण पाहिले. आता होणारे उपाय पाहू पाहूयात. पावसाचे पाणी साठवणे.
पाण्याचा पाण्याचा अतिवापर टाळणे.
झाडे लावणे.
जलसंधारण प्रकल्प राबवणे.
नदीवर धरण बांधणे.